नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार आहे. तर आज हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे, ते तळणीचे मोदक बनवणार आहे आणि नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचं सारण बनवून बनवणार आहे. तर इथे मी या वाटीने बरोबर 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. रवा घातला म्हणजे मोदक आहेत ते खुसखुशीत होतात. आणि इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. आता हे सर्व जे जिन्नस आहे ते आपण मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. इथे मी तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे कडकडीत तेलाचं मोहन या पिठावरती टाकून घेते. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. सुरुवातीला तेल गरम असतं त्याच्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. असं तेलाचं कडकडीत मोहन घातलं म्हणजे मोदक आहेत ते अगदी खुसखुशीत होतात. तेल थोडंसं थंड झालेलं आहे, तर मी आता सर्व पिठाला हे तेल आहे ते व्यवस्थित चोळून घेते, म्हणजे पीठ आहे ते हलकं होतं. इथे बघू शकता तेल अगदी पिठाला छान चोळून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपण दाबलं तर पिठाचा गोळा तयार होत आहे, म्हणजे तेल व्यवस्थित मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून याचा कणिक मळून घ्यायची आहे. तर मोदकासाठीची जी कणिक आहे ती थोडीशी घट्टच मळायची आहे, जास्त पातळ नाही मळायची. घट्ट कणिक मळली म्हणजे आपल्याला मोदकाला छान आकार देता येतो. इथे बघू शकता अशा पद्धतीने घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण ही कणिक आहे ती 20 मिनिट भिजण्यासाठी ठेवायची आहे. तर त्याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवते आणि 20 मिनिट ही कणिक भिजण्यासाठी ठेवत आहे. आपली मोदकाची कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आज मी जे सारण बनवणार आहे त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे गूळ खोबरं तर घालणारच आहे, पण त्याच्याबरोबर आणखी काही साहित्य घालणार आहे ज्याच्यामुळे सारण आहे ते अगदी छान लागते. इथे बघू शकता शेंगदाणे अगदी खरपूस भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे भाजून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढत आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत काय करायचं आहे, सारणाचे जे बाकीचे साहित्य आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तर मी वेगळ्या पद्धतीचं सारण बनवत आहे, त्याच्यासाठी इथे मी 1 वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. कोणत्याही पद्धतीचे मुरमुरे घेतले तरी चालू शकतात. तर इथे मी आज ज्या सारणामध्ये मुरमुरे वापरणार आहे, नक्की अशा पद्धतीने सारण बनवताना मुरमुरे टाकून पहा, खूप छान असं सारण बनतं. तर इथे मी 1 वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. आता हे इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे 1 वाटी मुरमुरे टाकून घेते आणि याची पावडर बनवून घ्यायची आहे. इथे बघू शकता मुरमुरेची पावडर बनवून घेतलेली आहे, अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. आता ही मुरमुरेची पावडर आहे ती या बाउलमध्ये काढून घेते. आता इथे शेंगदाणेही थंड झालेले आहेत, शेंगदाणेही बारीक करून घ्यायचे आहेत. ऑन ऑफ मोडवरती बारीक करून घ्यायचे, एकदम बारीक करायचे नाहीत, थोडंसं असं जाडसर टेक्स्चर ठेवायचं आहे. इथे बघू शकता शेंगदाणेही बारीक करून घेतलेले आहेत. आता हे बारीक केलेले शेंगदाणेही आपण सुरुवातीला जे मुरमुरेची पावडर बनवून घेतलेली होती त्या मिक्सिंग बाउलमध्येच टाकायचे आहे. आणि हे शेंगदाणे अगदी बारीक केलेले नाहीत, जर जास्त बारीक केले तर एकदम लगदा बनतो. ते मी अर्धी वाटी सुक्कं नारळ किसून घेतलेला आहे, अगदी बारीक किसून घेतलेला आहे. आणि इथे मी अर्धी वाटी गूळ किसून घेतलेला आहे. तर हा अर्धी वाटी गूळही याच्यामध्ये टाकून घेते. गूळ अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त करू शकता. आणि हा गूळ आहे तो या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ किसून घेतलेला आहे, त्याच्यामुळे असं हाताने चोळलं तरी मिक्स होईल. इथे बघू शकता गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकते आणि ही वेलची पावडर ही या सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर इथे आपलं मोदकासाठीचं सारण तयार झालेलं आहे. 20 मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया आणि ही कणिक आहे ती अजून एकदा मळून घ्यायची आहे. आता ही कणिक आहे ती पहिल्यापेक्षा सॉफ्ट झालेली आहे आणि थोडी सैलसरही झालेली आहे. सुरुवातीला कणिक अशा पद्धतीने मळून घ्यायची म्हणजे एकसारखी होते. इथे बघू शकता अगदी छान कणिक भिजलेली आहे. आता आपण तर मोदक पटकन व्हावेत म्हणून मी काय करणार आहे, सुरुवातीला असं मोठे मोठे गोळे करूनच लाटून घेणार आहे. तुम्ही हवं तर बारीक बारीक गोळे बनवून त्याची पारी लाटून मोदक बनवू शकता.
इथे मी चपाती बनवण्यासाठी जसा आपण मोठा गोळा घेतो त्या पद्धतीने घेतलेला आहे आणि जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने मोठ्या आकारामध्ये लाटून घ्यायची आहे. जर गरज पडली तर तुम्ही गव्हाचं पीठ लावू शकता. जर ही चपाती आहे जर चिकटत असेल तर लावू शकता, जर गरज नसेल तर पीठ नाही लावलं तरी चालेल. जास्त पातळ ही चपाती लाटायची नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीची लाटून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी मोठी चपाती लाटून घेतलेली आहे आणि अगदी जास्त पातळही ठेवली नाही आणि जास्त जाडही केलेली नाही. इथे मी एक डब्याचं टोपण घेतलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने असं गोलाकार कट करून घेत आहे. असं केलं म्हणजे काय होतं, आपले मोदक आहेत ते एकसारखे तयार होतात आणि पटपट आवरले जातात. इथे बघू शकता अशा पद्धतीने गोल बनवून घेतलेले आहेत आणि ही जी बाकीची कणिक आहे ती काढून घ्यायची आहे आणि ज्यावेळेस आपण दुसरी चपाती बनवणार आहे त्याच्यामध्ये ही कणिक वापरायची आहे. इथे मी एक लाटलेली पारी घेतलेली आहे आणि इथं जे बनवलेलं सारण आहे त्याच्यामधलं थोडंसं सारण घेऊन अशा पद्धतीने या पारीमध्ये ठेवत आहे आणि अशा पद्धतीने याच्या घड्या करून किंवा कळ्या बनवून मोदक बनवून घ्यायचा आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने लहान लहान आकारामध्येच मोदक बनवून घेत आहे. आणखी थोडंसं सारण टाकते. भरपूर सारण टाकलं म्हणजे मोदक खायलाही छान लागतात. आणि हळूहळू काय करायचं आहे, सारण दाबून या कळ्याची टोकं आहे ती वरवर घ्यायची आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने ही टोकं वरती घेऊन, जर जास्त कणिक असेल तर काढून टाकायची आणि कमी असेल तर अशा पद्धतीने इथे टोक बनवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी मोदक बनवून घेतलेला आहे. इथे मी 11 मोदक बनवून घेतलेले आहेत. तर थोडीशी कणिक ही शिल्लक आहे आणि आपलं सारणही शिल्लक आहे. तर आपण हे सारण नंतर ज्यावेळेस आपण मोदक बनवतो त्यावेळेस वापरू शकतो. तर सुरुवातीला हे जे 11 मोदक बनवलेले आहे ते तळून घेते.
मोदक तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता मोदक तळण्यासाठी टाकते. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मोदक तळण्यासाठी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती कमी करायची आहे. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मोदक तळून घेते. मोदक सेट होईपर्यंत अजिबात हलवायचं नाही. अशा पद्धतीने वरून तेल हलकंसं टाकायचं आहे. इथे बघू शकता मोदक सेट झाले की आपोआपच वरती यायला लागतात. आता हे मोदक गोल्डन होईपर्यंत लो टू मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता सर्व मोदक आहे ते गोल्डन होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता हे तळलेले मोदक काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये मोदक काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जाईल. आणि अशाच पद्धतीने मी बाकीचेही मोदक गोल्डन होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. इथे बघू शकता अगदी छान असे वरून खुसखुशीत झालेलं आहे आणि यातला एक फोडून दाखवते, अगदी आतून रसरशीत तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीचं सारण बनवून मोदक बनवू शकता. हे सारण आहे ते अगदी खायला Tasty लागतं. इथे बघू शकता अगदी छान असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला ही मोदकाची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.